मित्रांनो, आपण प्रबोधनकार k c thakre द्वारा लिखित श्री संत गाडगेबाबा या पुस्तकाचे वाचन करतो आहोत. आज आपण या पुस्तकातील दहाव्या भागाचे वाचन करणार आहोत. पण तत्पूर्वी आपणास माझा हा उपक्रम, माझी वाचन शैली आवडली असेल तर कृपया चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. गाडगेबाबांच्या विक्षिप्तपणाचे काही नमुने. एक, कोणी जेवत बसले असता एकदम जवळ जाऊन भाकरी मागायची. चतकोर तुकडा देऊ केला का याने अर्धी भाकर मागायची. बरं, अर्धी घे म्हटलं तर सगळी द्या मागायची. तीही पुढे केली का सगळ्या भाकऱ्या मागायच्या. तुला सगळे दिल्यावर आम्ही रे काय करायचे? तुम्ही उपाशी राहा, मला फार भूक लागली आहे. अशा जबाबाने प्रकरण शिव्या गाडी हुसकावणीवर यायचे. तसे ते आले का स्वारी निमूटपणे पुढे चालू लागायची. नंबर दोन, एखाद्या गाडीच्या मागोमाग चालायचे. दोन तीन मैल हा कोण चिंध्याधारी गाडीमागे चालतोय याची गाडीवानाला शंका येऊन तो विचारायचा, मला गाडीत बसू द्या. कुठं जायचंय तुला? तुम्ही जाता त्याच गावाला. बस गाडीत. तुम्ही खाली उतरा, मग मी बसतो. बैलांना दोघाचे ओझे होईल. अखेर काय, शिव्या निंद्यानी टवाळी. तेवढी पूजा घेतली का स्वारी पायांचा मोर्चा वळवायला दुसरीकडे. नंबर तीन, दोन प्रहरी एखादी बाई शेतावर नवऱ्यासाठी भाकरीचे गाठोडे नेत असताना स्वारीने तिला हाक मारून थांबवायचे आणि भाकरी मागायची. माय, भूक लागली, दे ते भाकरीचं गाठोडं मला. औतकऱ्याला मग काय देऊ, राहील तो उपाशी, मला काय त्याची. उस्तळून ती बाई कडाळून शिव्या देऊ लागली का स्वारी निघून जायची. नंबर चार, एखाद्या शहरात हमाल लोक दिवसाच्या मजुरीच्या पैशाची वाटणी करीत बसलेले पाहिले का स्वारी जवळ जायची. भिकारी समजून ते एखादा पैसा देऊ लागली. पैसा नको, मला रुपया हवा, तुझ्या बापानं ठेवलाय, चल हो चालता इथून. प्रकरण धक्काबुक्कीवर आले का पोबारा करायचा. नंबर पाच, मोळी विकणारे भेटले का त्याच्या जवळ लाकडे मागायची. तुला रे लाकडे काय करायची? स्वयंपाक करीन बापा, स्वयंपाक. कशावर करणार? धोत्रावर करीन. सगळे हसायचे. खांदाळावर डोकं दिसते पण ते मळक रे मळक. धुडकावणी झाली का स्वारीला समाधान. नंबर सहा, तीन प्रहरी एखाद्या घराशी जावे नि भाकरी मागावी. भाकरी शिल्लक नाही म्हटली तर शेवया द्या, मला शेवया फार आवडतात. तुझ्या बापानं ठेवलं म्हटलं तर दूध द्या गाडगेभर, अशी मागणी करायची. दूध नाही तर दोन शेर गुळ द्या माय, खाऊन पाणी पिईन. घरवाला बाहेर यायचा आणि स्वारीला दंडा दाखवून हुसकावून द्यायचा. नंबर सात, गावच्या विहिरीवर हातपाय सोडून बसायचे. मालक दिसला का त्याला विचारायचे, काय हो महाराची विहीर कोणती? डेबूजीला महार समजून तो आई माईवरून शिव्या देऊ लागला. पण मालक, मी नुसता बसलो, पाणी नाही प्यालो अजून, आता पितो. मालकाने दगड धोंडे मारून स्वारीला हुसकावायचे. एकदा एका देवळात पुराण चालले होते. खेळूतांची गर्दी. वेदांताचा एक मुद्दा पुराणिक बुवा मोठ्या अवसानाने श्रोत्यांना ओरडून ओरडून सांगत होते. सारे जण मोक्षाच्या विमानात बसल्यासारखे देह भान विसरून रंगले होते. एकदम डेबूजी आरुडी मारतो, भाकर द्या हो मायबाप, लय भूक लागली या, पाया पडतो बाप हो, भाकर द्या. या आरुडीमुळे पुराणात एकदम खंड पडला आणि मोक्षाच्या आध्यात्मिक विमानात तरंगत असलेले सारे श्रोते धाडकन बसल्या जागी जमिनीवर असल्याच्या भानावर आले. पुराणिक बुवा संतापले. पुराणिक बुवा, काय रे गाढवा, मनुष्य आहेस का कोण? डेबूजी, मी कोण ते आपण सांगितलंच. पुराणिक, पुराण चाललेले दिसत नाही तुला? डेबूजी, पुराण चालले दिसतंय मला मायबाप, पण भाकर मागायला भिकारी आला तर पुराण चालताना ती त्याला देऊ नये असं कोणत्या पुराणात लिहिलंय दादा? पुराणिक, फार शहाणा दिसतोय लेकाचा, पुराणाच्या जागी भाकर आणतात काय कोणी? चल चालता हो नाही तर. डेबूजी, इथं नसल तर आणून द्या कुठून तरी, फार भूक लागली बापा. पुराणिक, पुराण बंद करून तुला भाकर आणून द्यायला कोण आहेस तू? मोठा साधू लागलास, कोण आहेस तू, महार का मांग? डेबूजी, मी माणूस आहे महाराज. पुराणिक, ते कळलंय आम्हाला, जात कोणती तुझी? डेबूजी, जात माणसाची. पुराणिक, हे विचित्र सोंग कशाला घेतलंस? डेबूजी, साधू होण्यासाठी मायबाप. पुराणिक, अरे अकलेच्या कांद्या, हलक्या जातीचे लोक कधी साधू झालेत का आजवर? त्यांना देव तरी कसा भेटणार? डेबूजी, बरं तर साधू होण्याचा फन देतो टाकून, पण मला फार भूक लागली, भाकर द्या, लवकर द्या, जीव कासावीस झाला. द्या रे हुसकावून या गाढवाला, नसती पीडाशींची. असे पुराणिक बुवा कमांडरच्या अवसानात लोकांना ओरडून सांगत आहेत आणि लोक मात्र जागच्या जागी बसून एकमेकांच्या तोंडाकडे टकमक पाहत आहेत असा दिखावा तयार होतो. पुराणिक, खूप धंदा शोधून काढला गाढवानं, तरणा बाण दिसून भिक्षा मागतोस, लाज वाटायला पाहिजे तुला. डेबूजी, लाज असती तर भिक्षा कशाला मागली असती महाराज. पुराणिक, पहा पहा कसा एखाद्या पंडितासारखा बोलतोय, आजकाल ताडतंत्रच राहिले नाही. जातीचा हा हलका आणि म्हणे साधू होऊ इच्छितो. साधू व्हायला आमच्यासारखं श्रेष्ठ जातीतले सारे लोक मेले की काय, म्हणून या चिंध्या मडके धाऱ्यावर ती पाळी आली.
सज्जन हो, पहा, ऐका, खालच्या वर्गातले लोक अशी आपली पायरी विसरून वरिष्ठांची पायमल्ली करू लागल्यामुळे पाऊस पाणी गेले, शेती बुडाली आणि हे असले भिकारी दिवस आले. इतके वादळ उठले तरी डेबूजी शांत मुद्रेने जागच्या जागीच उभा. ओरडून ओरडून पुराणिक बुवाचा घसा खरचटला. ते किंचित थांबले का दिलीच याने पुन्हा जोराची आरोडी, भाकरवाडा हो मायबाप. अखेर मंडळीतून कोणीतरी उठलं आणि त्याला बगोट धरून लांब दूर नेऊन घालवला कुटाळांच्या अड्ड्यावर. हर एक गावात कुटाळांची टोळी असायची. चावडीवर किंवा गावाबाहेरच्या पिंपळाच्या प्रशस्त पाऱ्यावर यांची बैठक. नदीवर जाणाऱ्या बायका पोरींची व इतरांची टिंगलटवाळी करायचा यांचा धंदा अजून चाललेला दिसतो. डेबूजी असल्या वाटेने जाऊ लागला का हे टोळके त्याला हाका मारायचे. तो मुक्या बहिऱ्यासारखा पुढे चालत असायचा, पण टोळीतला कोणीतरी त्याला आडवा जायचा. काय रे, हाका मारल्या त्या काही ऐकू येत नाही का? चल फिर माघारा. डेबूजी, मला पुढं जायचं आहे. अरे हो, मोठा पुढं जाणारा, मागं फिर, पाटील बोलावतायत तुला. मला काय पाटलाशी करायचं बापा? पाटलाचा कचका माहित नाही वाटत. येतोस का नेऊ खेचीत? खेचीत न्या. धकांड्या मारीत स्वारीला चावडी पुढे किंवा पाराजवळ आणायचे. पाटील, कुठून आलास रे? इकडून आलो डेबूजी. पाटील, इकडून? इकडून म्हणजे कुठून? डेबूजी, इकडून म्हणजे तिकडून. पाटील, चाललास कुठं? डेबूजी, इकडून आलो तिकडं जाणार. पाटील, तिकडं म्हणजे कुठं? डेबूजी, पाय नेतील तिकडं. पाटील, कोण आहेस तू? डेबूजी, बापा मी भयाना. पाटील, घरदार बायको पोरं काही नाहीत का? डेबूजी, आठवत नाही. पाटील, आई बाप तरी आहेत का? एक टवाळखोर, का आकाशातनं पडलास? डेबूजी, हो अगदी तसंच. टवाळका, तरणा तगडा दिसतोस, बायको नाही का केलीस? डेबूजी, केली होतीसे वाट. पाटील, मग घराबाहेर कशाला पळालास? डेबूजी, बायकोनं दिलं हुसकावून म्हणून. पाटील, बायकोनं हुसकावलं आणि तू बाहेर पडलास, शहाणाच आहेस. डेबूजी, शहाणा नाही बापा, भयाना आहे मी, भयाना. असली कसली तरी भन्नाट उत्तरे देऊन तो आपली मनसोक्त टिंगलटवाडी निंदा करून घ्यायचा. क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर आदी षड्रिपूंचे खरचटून झाडणी करण्यासाठी डेबूजीने साधकावस्थेच्या केलेल्या या विलक्षण तपश्चर्येला असामान्य हे विलक्षण सुद्धा अपुरे पडेल. ऋणमोचनाचे ऋण फेडले.
सन एकोणीसशे सात साली डेबूजी बिनचूक ऋणमोचनाच्या यात्रेला आला. या वर्षी त्याने नाम सप्ताह आणि भंडाऱ्याची योजना जमातीपुढे मांडली. लगोलग चार पाचशे रुपये जमा झाले. पक्वानांची भांडी चुलीवर चढली. तिकडे ओल्या दरडीवर सुकी माती घालण्याचा डेबूजीचा कार्यक्रम चालू झाला. संध्याकाळी पाच वाजल्यावर सरळ ओलीत पद्धतशीर पंगत मांडल्या. सगळ्या स्त्री पुरुषांना आणि मुलांना हात पाय धुवून पानावर बसवले. वाढणीसाठी स्वयंसेवकाची योजना केली. काही बायकाही तयार झाल्या. प्रत्येक पानापुढं उदबत्त्या लावल्या आणि सर्व सिद्ध झाल्यावर पुंडलिका वरदा हारी विठ्ठलच्या जयघोषात भोजनाला प्रारंभ झाला. परीट जमातीचा हा शिस्तवार भंडारा पाहायला गावगावचे लोक धावून आले. पंगती चालू असताना डेबूजीने एक तारीवर सूर अभंगाचे गायन करून त्यातूनही आत्मोद्धाराचे आणि समाजोन्नतीचे ज्ञान श्रोत्यांना दिले. डेबूजीच्या संघटन चातुर्याची जो तो मनमुराद वाहवा करू लागला. मागासलेली नि अडाणी नाक्षर परीट जात, पण तिला हे नवीन शिस्तीची नि संघटनेचे वळण डेबूजीने लावलेली पाहून त्या जमातीत त्यांचा मोठा आदर होऊ लागला. एवढा मोठा मिष्ठान्नाचा भंडारा झाला. हजार बाराशे पाने झाले. मोठा सोहळा झाला. डेबूजीने अभंग गाऊन पंगतीची करमणूक केली. अखेर खरकटी काढली, भांडी घासली, जागा साफ केली आणि स्वतः मात्र चटकन कुठेतरी जाऊन मिळवलेल्या शिळ्या पाक्या भाकरी चटणीवर नदीकाठी जाऊन आपले नेहमीचे जेवण केलेले पाहताच हजारो स्त्री पुरुषांच्या डोळ्यात कौतुकाचे, कृतज्ञतेचे आणि आदराचे अश्रुबिंदू चमकले. अखेर दगडी घाट झाले. डेबूजीच्या खटपटीमुळे ऋणमोचनाच्या पौषी यात्रेला सालोसाल वाढते महत्त्व येऊ लागले. दर साल यात्रा जमावी. स्नानासाठी नदीकाठच्या घसरणीवर लोकांची घसरगुंडी चालूच राहायची आणि तिथे डेबूजीने सुकी माती टाकायचे हाडमोड काम करीत राहावे. हे काही ठीक दिसत नाही हा विचार लोकांच्या मनात घोळू लागला. नदीला फरसबंदी घाट बांधला पाहिजे एवढी डेबूजीच्या तोंडून अस्पष्ट सूचना निघायची थातड. भराभर जागच्या जागी वर्गण्या, आकडे आणि रोख रकमा जमवू लागल्या. सांगी दुर्गडे येथील डेबूजीशी जमिनीबाबत तंटा केलेले सावकारांनी बनाजी प्रीतमजी तिडके आणि त्यांचे बंधू तुकाराम प्रीतमजी तिडके यांनी पुढाकार घेऊन वर्गणीचे ठोक रकमेचे आकडे प्रथम टाकले. सन एकोणीसशे आठ साली पूर्णा नदीचा पहिला घाट बांधून तयार झाला. जमलेल्या रुपये साडेसात हजार पैकी घाटाचे काम होऊन रक्कम शिल्लक उरली. तेव्हा वर्गणीदारांच्या इच्छेप्रमाणे घाटा शेजारीच श्री लक्ष्मीनारायणाचे देऊळ बांधण्यात आले. यानंतर सालोसाल अनेक लोकांनी देणग्या देऊन नदीच्या दोनही तीरावर योग्य ठिकाणी आणखी चार घाट बांधले. चार पाच वर्षानंतर डेबूजीने परीट समाजात ऋणमोचन यात्रेच्या निमित्ताने अनेक नवा समाज संघटनांचा प्रघात चालू करावा. भंडाऱ्याच्या जोडीने त्याने नाम सप्ताहाची प्रज्ञा चालू केली. मांसभक्षण आणि दारूबाजी या व्यसनांच्या हाकलपट्टीची निकराने चळवळ केली. देवाच्या नावाने जागोजाग होणाऱ्या पशुपक्ष्यांच्या हत्या महापाप ठरवून बंद पाडल्या.
भंडारा करून उरलेल्या पैशाची मोठमोठी भांडी खरेदी करवली. सन एकोणीसशे चौदा साली पत्र्यांची धर्मशाळा बांधून ती पंचांच्या ताब्यात दिली. लोकहिताच्या असल्या अनेक खटपटी कराव्या, त्या लोकांच्या हवाली व्यवस्थेसाठी सोपवाव्या आणि आपण मात्र झटकून नामानिराळे राहावे, फार काय पार दूर कोठेतरी निघून जावे, असा त्यांचा जीवनाचा ओघ चालू झाला. डेबूजी आमच्या परीट जातीचा पाणीदार मोती आहे असे एकाने सहज म्हणता क्षणी, नाही हो बापा, मी एक फुटके खापर आहे. मोत्यासारख्या कोणाच्या छातीवर हारात रुळत राहण्यापेक्षा मोत्याच्या थेंबासारखा दवाचा कण म्हणून तहानलेल्या चिमणीच्या घशात नेमकं पडावं ही तर माझी खरी खटपट आहे, असा जबाब द्यायचा. ऋणमोचन प्रमाणेच मार्की तालुका अमरावती, पिंजर तालुका अकोला आणि माहूर निजाम प्रदेश येथील यात्रेतून डेबूजीने भंडारे, नाम सप्ताह आणि धर्मशाळा चालू करून स्वतःच्या कोणत्याही उद्देशाच्या मोहात नाम मात्रही राहिला नाही. तर मित्रांनो, आजचे आपण वाचन इथेच थांबवूया. भेटूया परत पुढील भागात. जर आपणास माझी वाचनशैली, माझा हा उपक्रम आवडला असेल तर कृपया चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आवर्जून शेअर करा. धन्यवाद.